नमस्कार मराठी मंडळी, काँग्रेसच्या बड्या नेत्याचा मृतदेह जळालेल्या अवस्थेत सापडला. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मृत्यू हे अंतिम सत्य जरी असले तरी ज्या कुटुंबातील व्यक्ती जाते त्या कुटुंबावर असलेला तो मोठा आघात असतो, मग ती सामान्य, राजकीय किंवा वयोवृद्ध व्यक्ती असो. तर आता काँग्रेस नेत्याचा मृतदेह जळालेल्या अवस्थेत सापडल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या नेत्याचा त्यांच्या मालकीच्या शेतजमिनीमध्ये मृतदेह आढळला असून या मृतदेहाशेजारी पोलिसांना एक चिठ्ठी देखील सापडली आहे. तर दोन दिवस बेपत्ता असलेल्या तमिळनाडूमधील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष के पी के जयकुमार यांचा मृतदेह तिरुनेलवेली येथे जळालेल्या अवस्थेत सापडला. काँग्रेसचे जिल्हाध्यक्षांच्या मृत्यूच्या घटनेला राजकीय स्वरूप प्राप्त झालं आहे. तसेच या काँग्रेस नेत्याच्या निधनाने आघाडीवरही अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. तर याबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.